अचानक आणि वारंवार गाडी बंद पडते. कंपनीकडून वेळेवर दुरुस्तीची सेवा मिळत नाही. महिनोन महिने दुचाकी कंपनीतच पडून असते. अशा कारणातून Kolhapur आतील ओला दुचाकीच्या कंपनी विरोधात नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. ओला कंपनीची इलेक्ट्रिक दुचाकी निकृष्ट दर्जाची आहे. शिवाय Kolhapur आतील शोरूममधून योग्य ती सेवा मिळत नाही. याबद्दल आज संतप्त ग्राहकांनी मनसे पदाधिकाऱ्यांसोबत संबंधितांना जाब विचारला, पण शोरूमच्या अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नसल्यानं ही शोरूम बंद करण्यास भाग पाडलं. बॅटरीवर चालणाऱ्या ओला दुचाकींना अनेक अडचणी येत आहेत. अचानक बॅटरी डिस्चार्ज होऊन गाडी रस्त्यात बंद पडते. त्यानंतर ओलाच्या सर्व्हिस सेंटरमधूनही योग्य आणि तत्पर सेवा मिळत नाही. त्यामुळं ओला इलेक्ट्रिक दुचाकी घेतलेले ग्राहक चांगलेच वैतागले आहेत. ओला कंपनीच्या उद्यमनगरातील शोरूममधून ग्राहकांना योग्य सेवा मिळत नाही. उलट इथले अधिकारी आणि कर्मचारी ग्राहकांना उद्धट उत्तरं देतात. महिनोन महिने गाडी दुरुस्तीसाठी ठेवून घेतली जाते. या सर्व तक्रारींवर संतप्त झालेले ओला दुचाकीधारक आज एकत्र आले आणि मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव तसंच सामाजिक कार्यकर्ते अमर समर्थ यांच्यासह उद्यमनगरातील शोरूममध्ये आले. यावेळी ओला कंपनीच्या व्यवस्थापकांना जाब विचारला. विक्री पश्चात सेवा दिली जात नसेल, ग्राहकांची अडवणूक केली जात असेल तर अशा वाहनांची विक्री करू नका असं सांगत मनसे कार्यकर्ते आणि ग्राहकांनी ही शोरूमच बंद पाडली. तसंच जिल्ह्यातील ओला कंपनीच्या अन्य शोरूमना फोन करून मनसे स्टाईलनं व्यवस्थापकांना डोस देण्यात आला.
सर्व्हिसिंगसाठी दिल्यानंतर, रिपेरी करण्यासाठी दिल्यानंतर तीन तीन महिने झाले तरी गाड्या त्या अजून लोकांना परत मिळालेल्या नाहीत. आणि हा आज ह्या Kolhapur शहरात जो ह्या गाड्यांच्या सर्व्हिस किंवा रिपेरीबाबत जो जन आक्रोश उद उभारला, त्यासाठी आज इथं ह्या ठिकाणी कमीत कमी शंभर दोनशे ग्राहक या ठिकाणी आहेत. आणि आम्ही ह्या ग्राहकांच्या वतीनं आज या कंपनीचे मॅनेजर रोटे म्हणून आहेत त्यांना भेटलो, तर असं ह्यात येतं की त्यांना ह्या मॅनेजर पदाची कसलीही जबाबदारी नाही आणि त्यातलं कसलंही ग्राहक ॲक्ट माहीत नाही, व्हेकल ॲक्ट माहीत नाही त्यांना, आणि हेच जर माहीत नसले सक्षम अधिकारी इथं नाहीत. म्हणून आम्ही आज हे वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं आणि त्यांना फोन वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावला तर त्यांनी आम्हाला आता असा दिलेला शब्द की सोमवारी इथं परत एकदा मिटिंग होईल आणि जेवढ्या गाड्या इथं आहेत, जवळ हजारो गाड्यांचा हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्या ग्राहकांना लवकरात लवकर द्यायचं त्यांनी कबूल केलं आहे. त्यासाठी सोमवारी वरिष्ठ अधिकारी या कंपनीचे या ठिकाणी येत आहे.
आज लाखो गाड्या ह्या इथून लाखो कोट्यावधी रुपयाच्या गाड्या इथं खरेदी केलेल्या आहेत. फायनान्स कंपनीच्याकडून ह्या गाड्या दिल्या गेलेल्या आहेत. गाडी दिसायला देखणी, चालायला लंगडी ह्यातला प्रकार आहे. आज इथे या ठिकाणी तुम्ही बघताय हजारो गा लाखो करोडो रुपयाच्या गाड्या किमती पडलेल्या आहेत. एक दिवसात सर्व्हिस देणार, तीन तीन चार चार महिने वर्ष वर्षभर गाड्या पडलेल्या आहेत. वरची सगळी हात वर करायला आहेत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्य उपाध्यक्ष नात्यानं यांच्या सर्व सर्व्हिस सर्व्हिस सेल सगळं पण मी बंद ठेवलेलं आहे. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत एकही गाडी जिल्ह्यात विक्री करून देणार नाही म्हणून सांगितलेलं आहे.
माझी ओला कंपनीची गाडी आहे एस वन प्रो म्हणून.
माझ्या गाडीचा ब्रेक तुटला आहे. गेले आठ दिवस झाले मी यांच्याकडे फॉलोअप घ्यायला लागलो. यांच्याकडे मटेरियल अवेलेबल नाही हेच फक्त उत्तर सांगतात आणि आमची सारखी सारखी गैरसोय होते. यांचे सर्व्हिस अजिबात चांगलं नाही. यांचं जे स्टाफ आहे, स्टाफ आल्यावर उत्तर देतो, उद्धटपणानं बोलतोय तो, नाही तुम्हाला काय करायचं ते करा, अशा पद्धतीने यांची भाषा आहे. तर यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
दरम्यान प्रादेशिक परिवहन विभागाचे निरीक्षक नितीन पाटील, ज्योती पाटील यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी ओला शोरूमला भेट दिली. तर मनसे पदाधिकारी राजू जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांनी कंपनीची I D lock करावी अशी मागणी प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांच्याकडे केली आहे. त्यानंतर तातडीनं ओलाच्या दुचाकींची विक्री बंद करावी असे आदेश भोर यांनी दिले. दरम्यान सोमवारी ओला कंपनीचे वरिष्ठ अधिकारी Kolhapur आत येतील अशी शक्यता आहे. यावेळी अण्णा तिळवे, संतोष मरगज, आशफाक बागवान, सात खाटीक, महेश हेर्लेकर, केदार पाटील, सुयश पाटील, सागर रंगमहाले, सोहेल बागवान, जीवन पाटील, ओंकार माळी यांच्यासह ग्राहक उपस्थित होते.